नमस्कार.
नमस्कार.
मी आज या ठिकाणी ज्येष्ठ ग्रामीण कथालेखक, ज्येष्ठ साहित्यिक दत्तात्रय पांडुरंग मानुगडे, मुक्काम पोस्ट जुळेवाडी, पण सध्या राहणार टिळकवाडी या ठिकाणी त्यांची छोटीशी मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर त्यांना आम्ही सर्वजण अगदी आवडीनं नानासाहेब म्हणून म्हणजे हाक मारतो. तर नानासाहेब नमस्कार.
नमस्कार.
पूर्वीच्या काळी जवळजवळ तुमचा जन्म किती सालचा?
57.
1957, म्हणजे तुम्ही 65-70चा काळ बघितलेला आहे.
पहिले ते बघितलं आहे तर.
हां, मग त्यावेळेला मग लग्न सराई जी व्हायची, लग्न व्हायची, ती कशा पद्धतीनं व्हायची?
हां. लग्न पद्धत त्यावेळेला अतिशय साध्या पद्धतीनं व्हायची आणि त्यावेळेला काही एवढ्या सुधारणाही नव्हत्या.
हां.
नळीच्या म्हणजे घरावर नळीची कौलं असायची.
हां.
म्हणजे जशी परिस्थिती असेल त्या पद्धतीनं माणसं घर बांधून स्वतःचा संसार चालवत होती.
हां.
दुसरी गोष्ट, लग्न त्यावेळेला अतिशय साध्या पद्धतीत असं असायचं. आजी मला काही काही वेळेला असं म्हणायची की ज्या वेळेला मुलं जादा होती त्यावेळेला, म्हणजे आजीच्या वेळेला मुलं जादा होती त्यावेळेला काय करायचं की नवऱ्याला पैसे देऊन लग्न ठरवायचं, विकत घ्यायचं.
हां, हां. हां. बरं. हां, हां, हां. बरं, म्हणजे विकत घेतल्यासारखं असं. हां, अच्छा, अच्छा. हां.
आणि ती त्यावेळेला तशी पद्धत होती की आम्ही म्हणली, मग मी तिला म्हटलं तुला किती पैसे देऊन आणल्या, तर त्यावेळेला ती म्हणली काय एक आणा आणा, एक एक आणा, दोन आणा असं त्यावेळेला म्हणजे आमच्या वडिलांनी दिलं होतं लग्नाच्या वेळेला.
<laughs> हां, हां, हां.
आणि मुलांची संख्या कमी असल्यामुळं मुलींची संख्या बी होती, जास्त होती तसं म्हणायला गेलं तर.
जास्त होती त्यावेळेला. हां.
म्हणजे कसं, आणि दुसरी गोष्ट आजी अशी सांगायची, मला चांगलं आठवतं या की पैसे देऊन तरी मुलगी करायचीच करायची, परंतु लग्न झाल्याच्या नंतर जो डोकीवरचा जो पदर आहे तो खाली भिंताडा म्हणजे खाली जमिनीबरोबर असायचा असा.
हां. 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 बापरे!
नवऱ्याचं तोंड बघायला मिळतच नव्हतं त्यावेळेला, असे आजी म्हणायची.
बरं, बरं, बरं.
माझ्या नवऱ्याचं तोंड मी कमीत कमी 8-9 महिने तरी बघितलं नाही, नवरा काळा आहे का गोरा आहे, अशी आजी म्हणायची.
अशी आजी म्हणत होती.
आणि दुसरी गोष्ट आजी अशी सांगायची की ज्या वेळेला मला बघायला आली होती त्यावेळेला मला नवरा कोणता यातलं मला माहीतच नाही.
हां, हां, हां. हां. बरं.
त्यावेळेला अशी पद्धत होती, आत्ताच्यासारखी पद्धत नाही. आता पद्धत कशी आहे,
मग पूर्वी लग्न एका दिवसात होत होती का किती दिवस लागायचे?
नाही लग्न 5-5 6-6 दिवस लग्न असायची.
म्हणजे त्याला साडं म्हणत होती पूर्वी.
हा,
पूर्वी साडा हा शब्द होता पूर्वी.
हो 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 हो.
म्हणजे 6 दिवसाचं, 5 दिवसाचं.
6 दिवसाचं, 5 दिवसात त्यावेळची लग्न जो धूमधडाक्यात व्हायची.
हां.
दुसरी गोष्ट, पद्धत जरी साधी असली तर माणसांच्या मनामध्ये एक लग्न म्हणजे आनंद असायचा.
हां. हां, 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 हां.
हा महत्त्वाचा विषय आहे. कारण गावात त्यावेळेला काय मांडव त्यावेळेला ती करंजाडाचा मांडव असायचा, वर करंजाडं टाकत होती.
त्यावेळी मांडव वगैरे कसं असायचं? करंजाचं, हां. हो हो हो.
आणि ती लग्न ज्याच्या घरात लग्न आहे त्या ठिकाणी पाहुणे जवळजवळ एक आठवडाभर अगोदरच येऊन बसायची.
हां.
म्हणजे इतकं माणसांचं प्रेम एकमेकावर होतं.
म्हणजे प्रेम, माया, जिव्हाळा होता त्या काळात.
जिव्हाळा जास्त होता.
पण तो आता राहिला नाही आता.
तो आता जिव्हाळा तरी गेलेलाच आहे ऑलरेडी, तो प्रश्न नाही.
हां.
परंतु त्यावेळेचा जिव्हाळा वेगळा होता. आणि दुसरी गोष्ट, पाहुणं आलं म्हणजे घर भरल्यासारखं वाटायचं, आनंद वाटायचा.
हां.
आणि त्या स्वयंपाक करायला बायका लागल्या तर असा ह्या बायकासारख्या असं काही कंटाळा करत नव्हत्या.
हं.
त्यावेळेला लग्नाला कोण म्हणजे मोठ्या माणसाबरोबर लहान लहान मुलंही यायची.
हां.
आणि ती पोरं दरवाजामध्ये खेळायची. ह्या सगळं अंगण माणसानं भरून जायचं. त्यावेळेचा आनंदच काय वेगळा होता. आणि ज्या वेळेला ती हळद दळायची त्यावेळेचा प्रोग्राम मात्र खास बघण्यासारखा होता.
हां, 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 हां. त्यामध्ये म्हणजे हळदीची गाणी वगैरे अशी बाया.
हळदीची गाणी असायची आणि ती त्यावेळेला ते भटजी नव्हता कुणाच्या नावानं ती लग्नाची मूर्ती मुहूर्त मेढ येणार आहे, ती मेढ कुणाच्या नावावर आहे ते भटजी ती नाव ते सगळं काढून देत होता.
हां. हां. हां, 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 हां.
त्यावेळेला मग ते ते दारामध्ये ती एक कुऱ्हाड घेऊन ते ह्याच्या 4-5 ठाया लाकडांच्या मुहूर्तमेढ त्या बांधायच्या, त्याला ती हळकुंड, हा देवाक असेल ती हे करायचं, कुऱ्हाड बांधायची, त्याला हळकुंड हे करायचं, पिवळं करून गाठ करून बांधायचं, भिजावून टाकायचं, उदबत्ती लावायची, हळदी कुंकू हे करायचं आणि ती कुणाच्या नावावर आहे ती त्याची त्यानंच ती थाळा आणायचा, अशी पद्धत होती.
हां, ती मुहूर्तमेढ म्हणतात त्याला. हां. ती देवाक वगैरे त्यांचं काय असेल ते. हां. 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 हां, बरोबर आहे. हां, अगदी बरोबर आहे. ते अजून प्रथा आहे त्या काय काय ठिकाणी अजून.
आता नवरा नवरा नाही नाही, त्या आताची परिस्थिती नवऱ्या नवरी डोली त्यांचे त्यांचे तोंड बी दिसत नाही ती, पण त्यावेळची अशी पद्धत नाही.
हं. हां. त्यावेळेला मला असं म्हणायचं आहे की पूर्वीच्या लग्नामध्ये काय वाजंत्री वगैरे होती का?
वाजंत्री म्हणजे बेंड होता, बेंड आणि ताली म्हणजे लिजिम जास्त होती त्यावेळेला.
भेंड. लेझिम. हां. हलगी, गुंक.
तो लिजिम असताना त्यावेळेला हलगी असायची, घुमका असायचं, एक झांज वाजवणारा मोठा माणूस असायचा.
हां. हां.
घुमका आणि ती हलगी कडाडायला लागली की आसपासची माणसं सगळी जमायची आणि त्यासनी म्हणायचं आज अमक्या अमक्या त्यात वरात आहे बघा म्हणताना लोक आवडीनं ती वरात बघायला यायची.
हां. हां.
इतकं प्रेम होतं माणसांच्यामध्ये.
म्हणजे रात्रीच्या 10ला वरात चालू झालेली, पहाटे 5 पाच कोंबडा ओरडत असतो.
पहाटे 5, 5:30ला संपायची. हो हो, रात्रभर वरात.
<laughs>
आणि ती काय आता इथे एक 4 डाव झाले की पुन्हा नंबर असायचा बेंडवाल्यांचा, पुन्हा त्यांचा नंबर आला की ते एक तासभर त्याच्यामध्ये घ्यायचे.
पण आता तो आनंद राहिला नाही आता.
आता तो आनंद गेला, सगळे गेले त्यात.
आता काय बँजो आणि काय डॉल्बी.
डॉल्बी आल्या ती आता ती आवाज इतका सोडतात की हार्ट अटॅक येतो का काय माणसाला, अशी अवस्था आहे आजची.
<laughs> बरोबर आहे अगदी.
पण त्यावेळेला तसं काय नव्हतं. लिजिम जर खेळायला लागली तर ती दांडपट्टा आणि लेझीम जोरात होती त्यावेळेला.
हं.
ती दांडपट्टा असा होता की आमच्यातला तो काय त्याचं नाव हे दगडू भाऊ, तो काय करायचा, असा दांडपट्टा खेळत खेळत खाली लिंबू असा ठेवलेला असायचा, तो बरोबर असा खेळत खेळत लिंबू एकदम उडवायचा खालनं, म्हणजे शिट्ट्या वाटायच्या लोकांच्या.
हां. हां. बरं.
इतकी म्हणजे असे जुने खेळ अप्रतिम असे होते ते. आता पूर्वीच्या खेळासारखं काहीच नाही.
ती तुम्ही जे खरोखर तुमच्यासारख्या माणसाने बघितलं ते खरोखर माणसं नशीबवान म्हणायची. या आताच्या लोकांना ती सांगितलं असं मुलाखतीत सांगितलं तरी ते हां.
हा, ते तरी आहे. आता ते झालं हे त्यावेळेची परिस्थिती आणखी एक दुसरी. आता नवीन पिढीला हे माहीत नाही.
हां.
आता जी घुट्टं, डांगार, परत हे तुमचं पाचखज, हे आता ह्या लोकांनी काय माहीत नाही.
हां. काय माहीत नाही, काय माहीत.
त्यावेळेला सगळं आम्ही खाल्लेलं आहे ते सगळं पदार्थ खाल्ले आणि ते कशापासून केले हे सुद्धा आम्हाला, म्हणजे रानात कसं होतं, आम्ही ज्या वेळेला राहायला होतो त्यावेळेला आजी आणि आईकडनं मला त्या गोष्टी कळल्या, म्हणताना मला थोडीफार लेखन करता आलं एवढंच.
बरोबर आहे अगदी. हां. हां. बरं, आता नानासाहेबजी मला असं म्हणायचं आहे की पूर्वीचा काळ वेगळा होता, म्हणजे कसं मुलीची संख्या जास्त होती आणि मुलाची संख्या कमी होती, त्यामुळे ती पैसे देऊन वगैरे असं नवरं विकत घेत होती, बरोबर का?
हां, कमी होती. हां, हो हो हो, बरोबर आहे.
परंतु ती आता सगळं विरुद्ध झालं आहे.
आता विरुद्ध झालं.
आता काय अवस्था झाली आहे?
आता अवस्था झाली म्हणजे मुलींची अपेक्षा वाढलेल्या आहे त्या.
आता मुलीची संख्या कमी झाली.
मुलींची संख्या कमी असं म्हणता येणार नाही, मुलींची संख्या जास्त आहे.
हां. हां.
परंतु हे लग्न ठरवणार जे मधलं जे काही मंडळ आहे, हे एजंट, हे मंडळ अतिशय घाण आहे.
एजंट. हां. हां हां हां.
कारण काय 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 वेळेला पैशासाठी झालेल्या मुलीचे बी फोटो दाखवतात, हीच मुलगी म्हणतात, पुन्हा काही दिवसांनी फोन केला तर म्हणते ती पत्रिका जुळत नाही.
बरोबर. मग हां. हां.
असा पैसा काय वळायचा धंदा चालू आहे सगळा.
मग आता मला असा एक संदेश असा एक सांगा तुम्ही की बाबांनो, ही आताची शेतकऱ्याची मुलं, त्या मुलांची लग्न होत नाहीत.
हां
म्हणजे आता ही मुली ज्या आहेत त्या जरा कमी प्रमाणात मुली आहेत त्या, पण त्या शिकलेल्या आहेत त्या, त्यांची अपेक्षा वाढलेल्या आहेत त्या.
हां हां, शिकलेलं आहे, अपेक्षा वाढली.
तर ह्यासाठी मुलीच्या आईवडिलांना किंवा त्या मुलींना तुम्ही काय संदेश देऊ शकाल की मुलांचे लग्न होण्यासाठी?
फक्त मुला मुलींच्या आईवडिलांना मी एकच सांगेन ह्याच्याद्वारे, या तुमच्या या चर्चेच्या संदर्भात,
हां. हां.
मुलगा मुलीच्या आईच्या आणि मुलाच्या वडिलांनी नोकरदार न पाहता शेती करणारा माणूस गाठला.
हां. हां. शेती करणारा माणूस कर्तबगार.
कारण शेती शेवटी काय आहे, आपली काळी आहे ती, ती कधी प्रसन्न होईल सांगता येत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता आपण काय म्हणतो की लग्न, आता आपण सुशिक्षित ठिकाणी यांच्या मुली आपण देतो, 36 गुण हे झालेले जुळलेले आहेत समजा एखाद्याचे 36 गुण जलमलेले त्यावेळेला सुद्धा असं आमच्या वेळेला काय बघितलं जात नव्हतं.
बरोबर आहे. हां. हां. हां.
आता 36 गुण जलमलेली सुद्धा उकरड्यात पडले तिची नवरं म्हणायची, अशी परिस्थिती आहे आजची.
बरोबर. म्हणजे आता मला काय म्हणायचं आहे की तुम्ही आता म्हणजे मुलीच्या आईवडिलांनी थोड्या अपेक्षा कमी केल्या पाहिजेत.
अपेक्षा कमी केल्या पाहिजे, हे तरी 100%.
मुलीनं अपेक्षा कमी केल्या पाहिजेत आणि कुठं तर तडजोड घालून.
हो हो हो. कुठंतरी तडजोड घालून हे केलं तरच लग्न होणार, नाही तर लग्न होणारच नाहीत ना. आता एका एका आमच्या भावकीमध्ये जवळजवळ 40-50 पोरं अजून बिन लग्नाची आहेत.
हो.
ही अशीच अवस्था आहे. ही ग्रामीण भागची झाली, खेडेगावात हे असंच चालू आहे सगळं.
बरोबर.
कारण काय, एजंट मार्फत जी येतात ती सरळ बुडून जातात.
यासाठी कुठं तर तफावत हे हां.
यासाठी मुलाच्या आणि मुलीच्या आई वडिलांनी कुठंतरी समझोता घेतला पाहिजे.
बरोबर. अतिशय खूप चांगली माहिती दिली, त्याबद्दल मी आमच्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलच्या वतीनं तुमचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार.